पुणे इथं सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार फुलचंद भगत महाराष्ट्र भूषण व राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कारानं सन्मानित. वाशिम जिल्ह्यातील नामांकित आणि सर्वपरिचित असलेले, आपल्या लेखणीनं आणि समाजोपयोगी कार्यामुळे गरिबांच्या गळ्यातला ताईत बनलेले सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार फुलचंद भगत यांना विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पुणे इथं दिनांक 8 डिसेंबर रोजी पुणे येथील नवी पेठ येथील पत्रकार भवन इथं महाराष्ट्र भूषण तर पुणे येथीलच गंजपेठ येथील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले सभागृहामध्ये राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. सदर पुरस्कार हा त्यांनी सहपरिवारासह स्वीकारलाय. नेहमी सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या आणि पत्रकारितेत अल्पावधीतच नावलौकिक करणाऱ्या फुलचंद भगत यांच्या पत्रकारिता आणि सामाजिक कार्याची दखल घेऊन कलाजीवन बहुउद्देशीय संस्था ढगा, तालुका वरुड, जिल्हा अमरावती यांच्या प्रमुख नियोजनात फुलचंद भगत यांना महाराष्ट्र भूषण अवॉर्ड 2024 प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटक खासदार मेघाताई विश्रामराव कुलकर्णी, पुणे. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अलका नाईक, काउन्सिलिंग सायकोलॉजिस्ट, कवयित्री, लेखिका, समाजसेविका, मुंबई. प्रमुख उपस्थित डॉक्टर संजय गोविंदराव कुलकर्णी सुपेकर, महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता, अखिल भारतीय सकल ब्राह्मण महासंघ. प्रमुख अतिथी बाजीराव भैया धर्माधिकारी, माननीय नगराध्यक्ष, परळी वैजनाथ, जिल्हा बीड. दीपक मोरेश्वर नाईक, संपादक अध्यक्ष, आश्रय ट्रस्ट, मुंबई. श्रीमती अदिती अनिल मोरे यांची उपस्थिती होती. हा पुरस्कार सोहळा पत्रकार भवन, गंजवे चौक, नवी पेठ, पुणे इथं पार पडला. विशेष उपस्थितीमध्ये कल्पना महेंद्र तोडकर, makeup artist, Mumbai, doctor Ramesh Kumar Chorkute, CEO, Jehovah Jireh foundation, Chandrapur, Sarang Balankhe, Pune हे होते. कार्यक्रमाचं आयोजन स्वागत अध्यक्ष आर्टिस्ट डॉक्टर युवराज आनंदराव ठाकरे, अध्यक्ष, कलाजीवन बहुउद्देशीय संस्था यांनी केले. तसेच दिनांक 8 डिसेंबर रोजी दुपारला साऊज्योती फाउंडेशन व सर्च फाउंडेशन यांचे संयुक्त विद्यमाने पुणे येथील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले सांस्कृतिक सभागृहामध्ये फुलचंद भगत यांना राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कारानंही सन्मानित करण्यात आलंय. देशाच्या प्रगतीसाठी व राष्ट्राच्या हितासाठी, सामाजिक उज्ज्वल भवितव्यासाठी फुलचंद भगत हे पत्रकारिता आणि सामाजिक कार्यामधून जनसेवा करत आहेत. सातत्यपूर्ण उत्कृष्ट कामगिरीची दखल घेऊन दिग्गज मान्यवरांच्या हस्ते हा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचा आयोजक सचिन हळदे, राहुल भाऊ निकाळजे, सत्यदीप खडसे, भारत हळदे, दिनेश गायकवाड, पवन शेळके यांनी केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालक ॲडव्होकेट उमाकांत आदमाणे यांनी केले, तर कार्यक्रमाचं उद्घाटन नलिमाताई पाटील, अणवी अनिता चेतन घाटगे, बाळराजे वाळुजकर, आम्रपाली घाटगे यांनी केले. एकाच दिवशी फुलचंद भगत यांना सामाजिक कार्य आणि पत्रकारितेमध्ये राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्यानं त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होतंय. प्रतिनिधी फुलचंद भगत, मंगरुळपीर, वाशिम, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.